कोरेगाव शहरासह तालुक्यातील हजारो ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले कोरेगाव शहरातील प्रसिद्ध suzuki शोरूम रामराया ॲटोमध्ये भव्य लोन व एक्सचेंज मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. सोमवार दिनांक 12 ऑगस्ट ते रक्षाबंधन 19 ऑगस्टपर्यंत या भव्य एक्सचेंज व लोन मेळाव्याचा लाभ ग्राहकांना घेता येणार आहे. त्यामध्ये प्रामुख्याने ॲक्सेस स्कूटीवर रुपये 2500पर्यंत discount, seat cover, helmet free, जिक्सरवर अगोदर 5 वर्षे व आत्ता सध्याला 10 वर्ष वॉरंटी, तसेच विविध स्कूटींवर इन्शुरन्स फ्री, 4,500पर्यंत डिस्काउंट अशा विविध ऑफर्स या रामराया ॲटोमध्ये ठेवण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर कोणत्याही कंपनीची जुनी गाडी घेऊन आल्यावर भव्य एक्सचेंज व लोन मेळाव्यात नवीन गाडी घेण्याची सुवर्ण संधीही ग्राहकांना मिळणार आहे. या रामराया ॲटोमधील भव्य एक्सचेंज व लोन मेळाव्याचे भव्य उद्घाटन नगरसेवक नितीन उर्फ बच्चू शेठ ओसवाल, युवा उद्योजक परीन शेठ भव्वा, प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक प्रवीण भैया देशमुख, गणेश भाऊ गोळे व रामराया ऑटोचे प्रमुख संचालक अभिनंदन जाधव, कर्मचारी यांच्या उपस्थितीत करण्यात आले. भव्य लोन व एक्सचेंज मेळाव्याबद्दल sales manager Omkar Katkar, network manager Vikas Jadhav आदींनी सविस्तर माहिती दिली. भव्य लोन व एक्सचेंज मेळाव्याचा ग्राहकांनी लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी प्रमुख संचालक अभिनंदन जाधव यांनी केले. भव्य लोन व एक्सचेंज मेळाव्यास युवा उद्योजक परिण शेठ भव्वा, नगरसेवक बच्चू शेठ ओसवाल, प्रवीण भैया देशमुख, गणेश भाऊ गोळे यांनी शुभेच्छा दिल्या व ग्राहकांना लाभ घेण्याचे आवाहन केले.
आज आपल्या रामराया suzuki शोरूममध्ये भव्य लोन आणि एक्सचेंज मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. या मेळाव्यासाठी बच्चू शेठ ओसवाल, कोरगावचे नगरसेवक, आपल्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिलेले आहे. त्यांचे रामराया सुझुकीच्या टीमच्या वतीने हार्दिक अभिनंदन.
मेळावा दिनांक 12/8/2024 ते रक्षाबंधनपर्यंत चालू राहील. तर यामध्ये आकर्षक ऑफर ठेवण्यात आलेला आहे. कोणत्याही कंपनीची टू व्हीलर ते एक्सचेंज करून भेटेल आणि नवीन गाडी तुम्हाला लोन करून या कमीत कमी व्याजदराची सुविधा तुम्हाला कर्ज उपलब्ध करून मिळेल. तरी ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती.
रामराय सुझुकीचं लोन व एक्सचेंज मेळावा सुरू झालेला आहे. त्याबद्दल मी अभिनंदन जाधव यांना शुभेच्छा देतो त्यांच्या पुढील वाटचालीस आणि गजानन शोरूम शेळकेसाहेब यांच्यातर्फे मार्गदर्शनाखाली इथे चांगल्यात चांगलं लोन व एक्सचेंज उपलब्ध सुरू केलेलं आहे आज.
नमस्कार. आज रामराया suzuki शोरूम कोरगावमध्ये आजपासून ते 19 तारखेपर्यंत भव्य लोन आणि एक्सचेंज मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. तर मी कोरगाव नगरातील ग्राहकांना आवाहन करतो की आपण या संधीचा लाभ घेण्यासाठी रामराया suzuki शोरूमला अवश्य भेट द्या. रक्षाबंधन ते 15 ऑगस्ट ते रक्षाबंधनचे औचित्य साधून हा लोन मेळाव्याचे आयोजन आपण केलेले आहे. यामध्ये आपण आकर्षक अशा ऑफरचा आपण लाभ देणार आहोत कस्टमरला. तर ॲक्सिस गाडीसाठी आज आपण 2,500 रुपयेपर्यंत कॅश डिस्काउंट तसेच seat cover, helmet, insurance free अशी आपण ऑफर पण ठेवलेली आहे. तसेच आपल्या जिक्सर गाडीसाठी आपण 10 वर्षाचा एक्सटेंडेड वॉरंटी आपण कस्टमरला फ्री देत आहोत, जी की आधी 5 वर्ष होती. तसेच 4,500 रुपयेपर्यंत कॅश डिस्काउंट आपण देत आहोत. तसेच एक्सचेंज ऑफर पण आपण गाड्यांना देत आहोत. तरी कोरगावमधील सर्व नागरिकांना माझे असे आवाहन आहे की आपण आपली जुनी गाडी एक्सचेंज करून नवीन गाडी घेण्यासाठी रामराया suzuki शोरूम कोरगावला एक वेळ अवश्य भेट द्या व सर्व ऑफरचा लाभ घ्या. तसेच नामांकित कंपन्याचे लोनची सुविधा आपण या कोरगावमध्ये अवेलेबल केलेली आहे. 95 टक्क्यापर्यंत आपण लोन अवेलेबल करून देत आहोत. तरी या संधीचा लाभ घेण्यासाठी एक वेळ आपण अवश्य रामराया suzuki शोरूम कोरगावला भेट द्या. नमस्कार.